घरामध्ये पाली येणं हे साहजिकच आहे, कारण भिंतीवरती पाली असतातच. घरामध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये पाली जर रोजच येत असतील किंवा जातच नसतील तिथून, तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, कारण पाली ह्या खूप विषारी असतात. कारण एखाद्या जेवणावरून जरी गराळा मारून गेली तरी क विषबाधा वगैरे होण्याची शक्यता असते. चला तर आपण पालींना पळून लावण्यासाठी एक भन्नाट उपाय बघणार आहोत. तर इथे कांदा घेतला, लसणाची एक कांडी घेतलेली आहे, त्यानंतर काही मिरे आणि काही लवंगा घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर एक कांदा आपला कट करून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हा दोन तीन दिवसासाठी सुद्धा हा जो स्प्रे आहे तो चालू शकतो, कारण त्याचा वास इतका स्ट्रॉंग असतो कांद्याचा आणि लसणाचा, त्यामुळे पाली ह्या सहज पळून जातात. आणि काळे मिरे आणि लवंगांचा सुद्धा खूप स्ट्रॉंग वास असतो, त्यामुळे पाली याला घाबरून सहज पळून जातात. त्यामुळेच तुम्हाला काय करायचं, कांदा कट करून घ्यायचा, त्यानंतर एक लसणाची कांडीसुद्धा इथे फोडून टाकायची किंवा तुम्ही अशा प्रकारे चुरगळून घेतले तरी पण चालेल. त्यानंतर यामध्ये काळे मिरे आणि लवंगासुद्धा टाकून घ्यायच्या आणि याला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालूनसुद्धा वाटू शकता किंवा वाटून झाल्यावरती गाळून घेतल्यावरती सुद्धा तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. हा भन्नाट उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा, खरंच याने फायदा होतो. तर अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका कापडाने गाळून घ्यायचं आहे. शक्यतो कापडानेच गाळावे, कारण आपण चहाची गाळणी वगैरे जर वापरली तर कांद्याचा वगैरे वास हा स्ट्रॉंग असतो आणि बराच काळ तो द वास टिकून राहतो. त्यामुळे चहाची गाळणी वगैरे असेल तर त्याला वास तो जास्त वेळ राहू शकतो. त्यामुळे अशा कापडामध्ये वगैरे घ्यायचं आणि अशा प्रकारे जो ज्यूस वगैरे असतो कांद्याचा रस तो काढून घ्यायचा आहे. हा उपाय एकदा बनवून बघा तुम्ही, कारण आणि हा जो वास आहे कांद्या लसणाचा, काळे मिरे आणि लवंगाचा, हा खूप स्ट्रॉंग वास असतो. हा पालींना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा तुम्ही एकदा स्प्रे नक्की घरामध्ये मारा किंवा गॅलरीमध्ये वगैरे जिथे पाली वगैरे येतात तिथे मारून ठेवा. त्यानंतर मी आता हे गाळून घेतलं आणि एक ग्लास भर यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. त्यानंतर हे आपल्या स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये डायरेक्ट भरू शकता किंवा गाळणीने सुद्धा गाळून टाकू शकता. तर इथे मी आता एक कापडाने किंवा म्हणजे सहज जाईल यामध्ये, त्यामुळे मी अशा प्रकारचं कापड घेते. तर हा उपाय खरंच खूप भन्नाट आहे. घरच्या साहित्यामध्ये सगळं आपल्याकडे अवेलेबल असतं आणि पालीचा जर त्रास होत असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. सारख्या घरामध्ये येणं वगैरे किंवा असं जेवण वगैरे ठेवलेलं असतं आपण, कुठे गराळा मारून जाणं हे चांगलं नसतं पालीचं, त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर मी बॉटलमध्ये सगळं हा सगळा रस मी याच्यामध्ये भरून घेतलेला आहे पाणी टाकून. आता आपला स्प्रे तयार झालेला आहे. आता जिथे जिथे पाली वगैरे आहेत किंवा गॅलरीमध्ये आपल्या सहज पाली येतात, घरात जरी नसतील तरी गॅलरीमध्ये पाली दिसतातच. तर अशा प्रकारे भिंतीवरती वगैरे जरी मारून ठेवला तर कांद्याचा हा वास खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे तो बराच काळ असा असतो. त्यामुळे पाली जर जरी असतील भिंतीवरी तरी पण त्या निघून जातील. तर खूप सोपा उपाय आहे हा, नक्की करून बघा.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशा प्रकारचा स्प्रे एकदा पालींसाठी नक्की बनवून बघा. पाली याच्या वासाने कुठेच दिसणार नाही. तर सगळीकडे मारून घ्यायचा. गॅलरीत, मेन गॅलरीमध्ये खूप पाली येतात, त्यामुळे हा उग्र वासाचा स्प्रे एकदा नक्की बनवून बघा आणि घरामध्ये जिथे जिथे तुम्हाला पाली असतील असं वाटतं तिथे तुम्ही हा स्प्रे नक्की मारा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा जेणेकरून इतरांनासुद्धा मदत होईल. तर बघू शकता मी सगळ्या भिंतीवरती जिथे मला वाटतं पाली येतात तिथे मी सगळीकडे मारून घेतलेलं आहे. मेन म्हणजे गॅलरीमध्ये, तसंच भिंतीवरती सुद्धा किडे माकोडे असेल ते सुद्धा याने मरून जातील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.